जय शिवराय मित्रांनो, हा जंजिरा किल्ला आहे. या जंजिरा किल्ला घेण्यासाठी शिवाजी महाराजांनी 1674ला एक मोहीम काढली. मोरोपंत पिंगळे यांच्या हाती ही मोहीम दिली आणि मोरोपंत त्र्यंबक पिंगळे या आपल्या सोबत घेऊन ते हा किल्ला घेण्यासाठी आले. यावेळी त्यांनी योजना आखली की जे शिवाजी महाराजांच्या आरमारातले होते लायकोळी, जे पुढे लायजी पाटील झाले, या लायजी कोळी यांना त्यांनी जबाबदारी दिली की संध्याकाळच्या वेळेला तुम्ही तुमच्या जहाजाद्वारे तुमच्या कोळी बांधवांसोबत या जंजिराच्या तटाला जवळ यायचं आणि या तटाला शिड्या लावायच्या, म्हणजे या किल्ल्यावर मावळेला येण्यासाठी शिड्या लावायच्या. आता यासाठी 500 मावळे येणार होते, मग कमीत कमी 300 शिड्या या लायकोळी यांना लावा लागत होत्या. लायकोळीने ठरल्याप्रमाणे संध्याकाळीच त्यांनी आपल्या बांधवांसोबत शिड्या घेऊन ते या जंजिराच्या तटाजवळ आले आणि सिद्धींच्या पहारेकऱ्यांच्या त्यांच्या सैन्याची नजर चुकू करून त्यांनी या जंजिऱ्याला शिड्या लावल्या. परंतु बराच वेळ झाला, परंतु मोरोपंत त्र्यंबक पिंगळे हे आपले मावळे घेऊन काही जंजिरापर्यंत आलेच नाही. सकाळ झाली तोपर्यंत लायजी पाटील यांनी ज्या लावलेल्या शिड्या होत्या त्या मावळे आले नाही, त्यामुळे त्या काढल्या, परत जहाजात ठेवल्या आणि ते परत पुन्हा एकदा तटावर आले. तोपर्यंत शिवाजी महाराज मात्र किनाऱ्यापर्यंत आले होते. शिवाजी महाराजांनी लाय पाटलांना बघितलं आणि शिवाजी महाराज खुश झालेले होते. लाय पाटील म्हणले, महाराज किल्ल्याला म्या शिड्या तर लावल्या होत्या, परंतु मावळे काही कारणास्तव आले नाही, म्हणून काय झालं तर आता आपण किल्ला जिंकलो नाहीत महाराज, मला खूप नामुखशी झाली महाराज. पण शिवाजी महाराज मात्र त्यांच्या चेहऱ्यावर तेच वेगळंच सांगत होतं. त्यांनी लाय पाटीलांना जवळ घेतलं, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली आणि सांगितलं, लाय पाटील तुम्ही खूप मोठं काम केलंय. ते म्हणले, महाराज आपण लढाई तर झालीच नाही, युद्ध झालं नाही, आपण जिंकलो नाही, जंजिरा आपल्या ताब्यात नाही, मग आपण काय कौतुकाची थाप देताय माझ्या पाठीवर? तेव्हा शिवाजी महाराज म्हणताय, लायजी पाटील तुम्हाला फक्त काम काय दिलं होतं, तुम्हाला फक्त काम दिलं होतं, तुम्ही तटाला फक्त शिड्या लावायच्या, तुम्हाला शिड्या काढायच्या असं काही आम्ही सांगितलं होतं, परंतु तुम्ही तुमचं डोकं लावलं. जर तुम्ही त्या तटाला लावल्या शिड्या काढल्या नसत्या तर सिद्धीला खबर लागली असती की आपण हे युद्ध करणार आहोत, आपण युद्ध सुरुवात करणार आहोत. तुम्ही सिद्धीला कानोकान खबर लागू दिली नाही, याच्यासाठी तुम्हाला शाबासकी आहे. आणि आजपासून आम्ही तुम्हाला पाटील की पदवी देतो, आजपासून तुम्ही लायजी कोळी नाही, तुम्ही लायजी पाटील आहात आणि यासोबत आम्ही तुम्हाला पालखीचा मान देतोय. त्या काळात पालखीचा मान म्हणजे खूप मोठी गोष्ट असायची. आता लायजी पाटलांनी हे ऐकलं खरं, पण लायजी पाटील म्हणले, महाराज अहो मी दर्यावरचा माणूस, या दर्यावर मी पोट भरणारा माणूस, मी कधी जमिनीवर येणार आहे आणि कधी पालखीत फिरणार आहे? तेव्हा महाराज, इथं सुद्धा महाराजांची दूरदृष्टी बघा, महाराजाला माहिती आहे की कोणत्या माणसाला काय द्यायचंय. महाराज म्हणले, अहो लायजी पाटील तुमची पालखी येते ती बघा, दर्याहून तुमची पालखी येते. तर दर्याहून एक जहाज येत होतं, शिवाजी महाराजांच्या आरमारातील एक असं तर तगडेबाज असणारं मोठं जहाज येत होतं आणि त्या जहाजावर लिहिलं होतं लायजी पाटलांची पालखी. महाराजांची त्या लायजी पाटलाला पालखीचा मान दिला आणि तीही पालखी नावाचं जहाज दिलं. म्हणजे शिवाजी महाराजांची दृष्टी बघा की ते विचार करायचे माणूस की कोणत्या माणसाला काय पाहिजे, त्याच्या उपयोगाला काय येऊ शकतं, हे शिवाजी महाराजाला चांगलं माहित होतं.